नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, इग्नाइट अकॅडमीच्या या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. कल्याण डोंबिवली मनपा भरती, त्याच्यामध्ये सगळ्यात एक महत्वाचं पद आहे ज्याच्या वॅकन्सी पण जास्त आहेत, ते म्हणजे अग्निशामक फायरमन. या पदाविषयीची आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. म्हणजेच रिक्त पद, पात्रता काय, अभ्यासक्रम काय, परीक्षा पॅटर्न काय आहे, किती सॅलरी आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्यास मिळतील. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तुम्हाला माहिती आहे, काल कल्याण डोंबिवली मनपा भरती 2025 ची जाहिरात आलेली होती. याच्या संबंधीचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. गट क गट ड भरती आलेली आहे आणि याच्यामध्ये जर पाहिलं तर अग्निशमन सेवा हा पण एक महत्वाचा घटक आहे की त्या डिपार्टमेंटमध्ये पद भरली जाणार आहेत. टोटल 490 पद जे आहेत तर ती या माध्यमातून जे आहेत तर ती भरली जाणार आहे आणि याच्यामध्ये एक महत्वाचं पद म्हणजे अग्निशमन सेवा. आता जर तुम्ही या अग्निशमन फायरमन या पदासाठी तयारी करत असाल तर महाराष्ट्रात आपण सर्वप्रथम हा कोर्स लॉन्च केलेला आहे आणि याच्यामध्ये सर्व घटकांचा समावेश असणार आहे. म्हणजे तुमचा टेक पार्ट असेल, नॉन टेक पार्ट असेल, सर्वच्या सर्व तुम्हाला या कोर्समध्ये जे आहेत तर ते बघायला मिळणार आहे. हा कोर्स कुठेही तुम्हाला ऑफर जे आहे तर ते कोणीच करणार नाही, कारण की खूप टेक्निकल गोष्टी आहेत त्याच्यात आणि तेवढं करणं काय पॉसिबल नाही. पण यामध्ये आपण सर्व त्या टेक्निकल गोष्टी ज्या अभ्यासक्रमाला अपेक्षित आहे तर त्या सर्व या कोर्समध्ये जे आहेत तर ते समाविष्ट केलेले आहेत. तर या कोर्समध्ये तुम्ही नक्कीच ऍडमिशन जे आहे तर ते घेऊ शकता. याच्यासाठी हा नंबर दिलेला आहे 8888996116, तर यांना कॉल करून देखील संपूर्ण माहिती घेऊ शकतात. बॅचला जॉईन करण्यासाठी आपलं इग्नाइट अकॅडमी हे जे ऍप आहे त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये पण आहे, तिथून ऍप डाउनलोड करून या कोर्सला तुम्ही एनरोल करू शकता. रेकॉर्डेड बॅच आहे म्हणजे लेक्चर्स ऑलरेडी अवेलेबल आहेत, म्हणजे असं नाही की ते नंतर अपलोड होतील, लेक्चर्स अवेलेबल आहेत आणि तुम्हाला ते बघायला मिळतील घेतल्या घेतल्या. चला, पदाचं नाव काय आहे बघा, ही गट श्रेणीचं पद आहे अग्निशमन सेवेचं, अग्निशमक फायरमॅन हे आहे पदाचं नाव. पदाचे नाव S6 वेतन श्रेणी आहे, म्हणजे लिपिकला जेवढी असते त्या लेवलचीच आहे ती, 19,900 ते 63,200 या लेवलचं आहे. आणि पद किती आहेत? 138 पद ही कल्याण डोंबिवली सारखी महानगरपालिकेत जे आहे तर ते बघायला मिळतात. याच्यामध्ये या 138 पदांचं पुन्हा डिस्ट्रीब्युशन कशा पद्धतीने केलेले ते बघूया. बघा, आपण जर इथं पाहिलं अनुसूचित जाती याचे जवळपास 17 पद आहेत, अनुसूचित जमातींचे 10 पद आहेत. आता इथे स्टार का बरं केलेलं आहे, त्यांनी काही अधिसंख्य पद घेतलेली आहेत, कारण की तुम्हाला माहित आहे की ST कॅटेगरीचे जे काही पद आहेत तर ते गैर आदिवासी लोकांनी घेतलेले होते, तर शासन अधिसंख्य पद निर्माण करून त्यांचा जो कोटा आहे तो भरण्याचा प्रयत्न करते.
विजयच्या 4 जागा, NTBच्या 3 जागा, NTCच्या 5 जागा, NTDच्या 3 जागा, SBCच्या 3, OBCच्या 25 जागा, SEBC ला 14 जागा आणि EWS ला 14 जागा आणि ओपन वाल्यांसाठी 40 जागा. अशा पद्धतीने 138 जागांचं आपल्याला कॅटेगरी वाईज जे आहेत तर ते बघायला मिळतं. म्हणजे प्रत्येक कॅटेगरीला खूप चांगल्या पद्धतीने जागा आपल्याला इथं पाहायला मिळतात. पुन्हा इथं वरती जेव्हा जागा जास्त असतात ना त्याचा फायदा इथं होतो, खाली होतो, कारण की समांतर आरक्षणाला तेवढ्या जागा ज्या आहेत तर त्या उपलब्ध होत असतात. महत्वाच्या तारखा पाहिल्या तर अर्ज सुरू होणार आहे 10 जून 2025 पासून, म्हणजेच अर्ज सुरू झालेले आहेत. अर्ज कसा करावा याच्या संबंधीचा व्हिडिओ चॅनेलवर उपलब्ध आहे, तो तुम्ही जरूर बघा. पुन्हा अर्ज 3 जुलै 2025 पर्यंत चालणार आहे, त्या आधीच तुम्ही जास्तीत जास्त उमेदवारांनी अर्ज जो आहे तर तो केला पाहिजे. पुढे याची पात्रता काय मित्रांनो, राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची माध्यमिक शालांत परीक्षा, ज्याला आपण काय म्हणतो 10वी उत्तीर्ण पाहिजे, 10वी पास पाहिजे. किती पास पाहिजे? 35% काठावर, ते पण चालून जाणार आहे, त्याला काही म्हटलेलं नाही. तसेच राष्ट्रीय किंवा राज्य अग्निशमन प्रशिक्षण केंद्र महाराष्ट्र शासन यांचा 6 महिने कालावधीचा अग्निशमक प्रशिक्षणाचा पाठ्यक्रम तुम्ही पूर्ण केला पाहिजे, इथं स्पष्ट म्हटलेलं आहे. आणि वयोमर्यादा ही 30 पेक्षा अधिक असू नये, म्हणजे इथं अनुभवाची अट काय त्यांनी तिथं टाकलेली नाही. एक चांगली गोष्ट आहे. 10वी नंतरच्या उमेदवारांसाठी आपण म्हणू शकतो ही खूप मोठी सुवर्ण संधी जी आहे तर ती असू शकते. फक्त वयाची अट 30 केल्यामुळे जास्त एजेड लोकांना फॉर्म भरता येणार नाही, म्हणजे ती खूप चांगली गोष्ट जी आहे तर ती आपल्याला इथं दिसते. पण याच्यासोबत शारीरिक पात्रता पण आहे. उंची पुरुषांची 165 सेंटीमीटर पाहिजे, महिला असेल तर 157 सेंटीमीटर. आणि महिला खूप कमी हा कोर्स करतात, म्हणजे महिलांना पण चांगली संधी इथं, आणि महिलांचं रिझर्वेशन असल्यामुळे त्यांची जागा ती कुठंच जाऊ शकत नाही. पुरुषांसाठी चेस्ट असते 81 सेंटीमीटर आणि फुगून 5 सेंटीमीटर म्हणजे ती 86 सेंटीमीटर झाली पाहिजे. वजन 50 किलो पाहिजे पुरुषांसाठी, महिलांसाठी 46 किलो हे वजन असलं पाहिजे. आणि दृष्टी चांगली पाहिजे, कारण की दृष्टी चांगली असेल तरच तुम्हाला दिसेल, नाही तर आग दुसरीकडे चालेल तुम्ही दुसरीकडे पाणी मारताय तर तसं होता कामा नये, तर तुमची दृष्टी देखील त्या पद्धतीची चांगली असलीच पाहिजे. पुन्हा परीक्षा शुल्क, जर तुम्ही ओपन प्रवर्गातील असाल तर 1000 रुपये परीक्षा शुल्क लागेल आणि कॅटेगरीमध्ये असाल तर 900 रुपये परीक्षा शुल्क लागेल. जे कोणी माजी सैनिक असतील किंवा दिव्यांग सैनिक असतील त्यांना कुठलंही परीक्षा शुल्क जे आहे तर ते भरायचं नाही आहे. पुन्हा वयोमर्यादा जर पाहिली तर इथं 18 पाहिजे किमान 1/7/2025 रोजी आणि 38 पाहिजे बाकीच्या पदांसाठी. पण आपल्याला कशाला फॉर्म भरायचा आहे? अग्निशामक फायरमॅनला. तर फायरमॅनला मॅक्सिमम वयाची अट किती मित्रांनो? फक्त 30, म्हणजे 18 ते 30 वयोगटातील उमेदवारच या पदासाठी फॉर्म जो आहे तर तो भरू शकतो.
याचा अभ्यासक्रम पाहूया. तर हा संपूर्ण अभ्यासक्रम आहे आणि 10वी नंतरच्या उमेदवारांसाठी हा थोडासा अवघड अभ्यासक्रम आपण म्हणू शकतो. पण जर तुम्हाला या अभ्यासक्रमामध्ये मदत पाहिजे असेल तर त्याच्यासाठीच आपण आपली बॅचेस जे आहे तर ती ही जी बॅच आहे तर ती लॉन्च केलेली आहे. सिलेबस मी तुम्हाला एकदा सांगतो बघा. पहिले काय आहे, जीके आहे, जीके जनरल नॉलेज, ज्याला आपण सामान्य ज्ञान असं म्हणतो. मग त्याच्यात सगळे इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, कल्याण डोंबिवली विशेष माहिती, हे सगळं तुम्हाला तिथं विचारलं जे आहे तर ते जाऊ शकतं. आणि याच्या संबंधीची व्हिडिओ आपल्या चॅनलवर पण आहे, तुम्ही आपली फॅकल्टी एकदा बघू शकतात. पुन्हा महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशन ऍक्ट कायदा पण आहे, कायद्यावर प्रश्न येणार आहे. पुणे the Maharashtra Fire Prevention and Life Safety Measure Act 2006, Maharashtra Fire and Prevention Life Safety Measure Act 2023, National Building Code of India 2016, Part 4 Fire and Life Safety, Maharashtra Fire Prevention and Life Safety Rules. तर हे सगळे आपण काय म्हणू शकतो, हे थोडे कायदे आहेत. कायदे तुम्ही जर याचा सिलेबस पाहिला ना तर सगळ्यात मोठा सिलेबस याचाच आहे मित्रांनो. जीके पण आहे, जीके मध्ये काय विचारतील माहित नाही. पुन्हा एवढे सगळे कायदे आहेत, एवढे सगळे कायदे झाल्यानंतर पुन्हा हे सगळ्या गोष्टी ज्या येतील बघा. Fix fire fighting installation, building construction, means of escape, aircraft fire, ship fire, rural and forest fire, hose fitting, foam and foam making equipment, ladder, small gear, pump and pump operation, water tender, special appliances, basic physics and chemistry, hydrants and fitting, water relay, breathing apparatus set, hydraulic, electricity, portable extinguisher. तर तुम्ही जर बघितलं ना तर अशा संपूर्ण एवढा मोठा सिलेबस आहे. आणि जो नुकताच 10वी पास होतो आणि ज्याच्याकडे हा कोर्स आहे तर त्यांना एवढा अभ्यासक्रम पूर्ण करण्यासाठी खूप वेळ जो आहे तर तो लागू शकतो. आणि तुम्ही हा कमीत कमी वेळेत संपवण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. म्हणजे जे कोणी उमेदवार म्हणजे ज्यांना बॅच नाही घ्यायची, समजा फॉर एक्झाम्पल एखाद्याला बॅच नाही घ्यायची तर त्यांनी एक तर हा जो संपूर्ण सिलेबस आहे याची व्यवस्थित प्रिंट काढा. मी बाजूला होऊन जातो, एकदा त्याचा स्क्रीनशॉट घ्या, त्याची प्रिंट काढा आणि हा सिलेबस तुमचा व्यवस्थित पद्धतीने तुम्ही कमीत कमी वेळात पूर्ण करा. कारण की आगामी याचा प्रॉब्लेम काय असतो मित्रांनो मनपा भरतीचा, की जाहिरात आल्यानंतर लगेच 1-2 महिन्यांनी परीक्षा होत असते. मग 1-2 महिन्यात एवढा अभ्यासक्रम तुमचा सेल्फ स्टडीने जर तुम्हाला करता येत असेल तर तुम्हाला खूप डिसिप्लिन ठेवूनच करावा लागणार आहे. म्हणून जर सेल्फ स्टडी जे करणारे उमेदवार असतील त्यांनी प्रॉपर डिसिप्लिन ठेवून थोडं जास्त एफर्ट जे आहे तर ते द्यावे लागतील. आणि जर तुम्हाला वाटतं की हे थोडे एफर्ट एक स्ट्रक्चराइज वे मध्ये पाहिजे, एक ऑर्गनाइज वे मध्ये पाहिजे, मला दररोज दिसलं पाहिजे कोणते लेक्चर्स आणि नोट्स मला सगळं एकाच ठिकाणी पाहिजे असेल तर त्या उमेदवारांनी नक्कीच या कोर्सला जे आहे तर ते चॉईस करावं. हा कोर्स तुम्ही घेतलाच पाहिजे असा आग्रह करतो, कारण की फायरमॅनचा दुसरीकडे तुम्हाला एवढा दर्जेदार कोर्स म्हणजे दुसरीकडे तो कोर्सच नाही, पण असेल एखादा तर एवढा दर्जेदार कोर्स तरी तुम्हाला कुठे भेटणार नाही. आणि याच्या माध्यमातून जे आहे आधी पण ज्या काही परीक्षा झालेल्या आहेत त्याच्यामध्ये अग्निशमनचे पद होतील, याच्यामध्ये खूप सारे उमेदवार आमचे सिलेक्टही झालेले आहेत.
अधिक माहितीसाठी तुम्ही या दिलेल्या नंबरला जरूर कॉल करू शकतात आणि बॅच जॉईन करण्यासाठी इग्नाइट अकॅडमी ही जी ॲप आहे तर ते डाउनलोड करा. अधिक आणखी काही माहिती पाहिजे असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, कमेंट आम्ही वाचत असतो. चला तर भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.